हॅलो माय टू फॅमिली कशा सगळे ना स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये माझं नाव आहे ज्योती चॅनलचं नाव आहे अनमोलांश जे आर के ब्लॉग्स डेली ब्लॉग येतात तीन साडेतीनच्या टायमाला माझे जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा आणि बघा व्हिडिओ आज मी दाखवला आहे रेसिपी पाणी पुरी घेतले आहेत बटाटे आणि हो एक किलो चांद्याने केली आहे मी पानपुरी अं वटाणे आणि अर्धा किलो वटाणे म्हणजे नाही थोडेसे कमीच आहेत अर्धा किलोला पाव किलो चांद धरा अर्धा किलो वटाणे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत छान असं उकडून हळद मीठ टाकून उकडायला ठेवले उकडून घेतलेले आहेत मग बटाटे काढले बाजूला मग बटाटे काढून त्याचे साल वगैरे काढून घेतले वटाणे पण खूप छान असं शिजलेले आहेत मग अशा प्रकारे वटाण्याचं पाणी पण चाळणीमध्ये मी टाकून काढून ठेवलेलं आहे कारण आपण ज्या वेळेस रगडा बनवतो ना त्यावेळेस तेच पाणी ॲड करायचं असतं अशा प्रकारे बटाटे मस्त मीट, उकडलेले आहेत हळद आणि मीठ मी टाकून उकडून घेतलेलं आहे कुकर लावून कुकर ते तीन ते चार शिट्ट्यामध्ये होऊन जातं चार जास्त झाल्या तीन शिट्ट्यामध्येच होऊन जाते जर काय हार्ड जर असतील वटाने तर मग वेळ लागतो तीन लागतात जर कमी असतील आपले फ्रोझन वॉटर जर असतील तर मग कमीत कमी एका शिट्टीमध्येच होऊन जातात उकडून चालते मग चिंच ठुली आहे उकडायला इकडे घेतलेलं आहे तेल मग त तळून घेत आहे मी पाणीपुरी मी घेतली होती ती आपली पॅकेट जे असतात ना ते पॅकेटवाली पाणीपुरी आणून ठेवली होती मग ते तळायचं आपल्या डिमांडमध्ये डिमांड डिमांडमध्ये वगैरे भेटते ना त्याची पाणीपुरी आहे दोन पॅकेट आणले होते तीस पस्तीसवाले दोन पॅकेट आणले होते भरपूर होते त्याच्यात दोन दुड्या भरून झाल्या तरी पण अशा प्रकारे बनवून घेतली आहे मी पाणीपुरी तळून आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे आपल्याला बजेटमध्ये पण आणि हेल्दी पण बरोबर आहे अशा प्रकारे तळून घेतले चिंच छान अशी उकडलेली आहे हिरवी चिंच होती माझ्याकडं असं प पिकलेली वगैरे नाही आता खूप दिवस झालं म्हणून मी ऐकून आण ठेवते एकदाच मी भजीसाठी आण ठवलेल्या होत्या हिरव्या चिंचा मग हिरव्या चिंचाचं पाणी बनवलं खूपच मस्त आणि छान अशी रेसिपी झाली होती जर तुम्हाला करायला आवडत असेल तर जरूर करून बघा अशा प्रकारे खूप छान होते रेसिपी घरची आपली पाणीपुरी खूप मस्त काय मस्तच टेस्ट खूप छान मी आज डे एडिटिंग करत होते काल संध्याकाळी मी बनवले होते माझा कालचा पुरा दिवस त्याच्यातच गेला त्याच्यामुळं मी लाईव्ह पण घेतले नाही आणि व्हिडिओ पण टाकले नाही काल बरं खूप वेळ गेला ह्याच्यासाठी माझा काल लाईव्ह पण घेतला नाही सॉरी कोण कोण वाट बघितली असेल लाईव्हची त्यांच्यासाठी मनापासून सॉरी बरं खरं सांगते का कारण वेळच नव्हता काल मला आणि लाईव्हचं पण थोडंफार टेन्शन होतं म्हणून म्हणलं जाऊ नंतर घेऊ म्हणलं लाईव्ह कधी तर हेनी पण नको बोले लाईव्हचं जास्त का आहे ते आपले ब्लॉगच बघ बोलले चालतंय मग आणखी नवीन जर कोणी असेल तर प्लीज लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करायला विसरू नका येतच असतात आपले डेली ब्लॉग बघा अशा प्रकारे झालं आहे आता मिक्सरमधून थोडेसे वटाने बारीक करून घेतलेले आहेत मी थोडंसं सॉफ्टवाला रगडा पण हो लागतोय आणि मॅशरनं रगडून घेतलेले आहेत बटाटे वगैरे मॅश करून घेतले मग अशा प्रकारे आता थोडंसं तेल त्याच्यामध्ये आमचूर पावडर जर असेल तर नाही तर मग आपले चाट मसाला असतो ते तेलामध्येच टाकायचं आणि त्याच्यानंतर हे सगळं त्याला थोडासा तडका देऊन घ्यायचं नाही हे जरी दिलं तुम्ही तडका तरी चालतं आणि मी काय करते का ह्याची भाजी पण बनवते त्यासाठी थोडंसं स्पायसी वगैरे ॲड करत असते बघा अशा प्रकारे कोण कुन कोणाला आवडली रेसिपी आजची प्लीज कमेंट करा आपल्याला व्हिडिओ दिसतो ही दहा ते पंधरा मिनटाचा दहा ते ले झालं एक आठ ते दहा मिनटाचा व्हिडिओ असतो माझा म्हणजे ह्याच्या पाठीमागे नाही नाही म्हणतात तीन ते चार घंट्याची मेहनत असते जी रेसिपी ब्लॉग बनवतात ते त्यांनाच माहीत असेल की हे किती मेहनत असते काय असते मी पानपुरी जी तळून घेतली होती तेच तेल आहे त्याच्यामध्ये खूप तेल होतं म्हणून मी काय केले काचेच्या ग्ला काचेच्या कपाने तेल काढून घेतलं आहे डब्यामध्ये जेवढं लागते आता तडक्यासाठी तेवढेच मी ठेवले आहे त्याच्यामध्ये काय आपल्याला हिरवी मिरची किंवा काही ॲड करायचं असेल तर आपण करू शकतो तडक्याला पण नाही तर आपण रगडा साधा सिंपल बनवू हो शकतो चालते मग मी हळद मीठ थोडं टाकलेलं होतं शिल्लक म्हणून मी काय केले डायरेक्ट थोडंसं मसाला टाकून फुणे दिली बघा अशा प्रकारे कशी वाटली रेसिपी प्लीज कमेंट करा खूप सारी मेहनत असते बरं खूप म्हणजे काय खूप मस्त तेल वगैरे गरम होतं त्याच्यामध्ये घेतला आता टाकून आपला जे रगडा बनवलेला आहे ते बटाटे आहेत पाच ते पाच आहेत बटाटे आणि पपळीचे मटर आहे बटाणे आहेत अशा प्रकारे कशी वाटली रेसिपी प्लीज प्लीज कमेंट करा मी खूप वेळ सांगते का काही मेहनतच एवढी असते मी नाही तर माझ्या चॅनलवरती दोन ते तीन वेळेस रे पाणीपुरी रेसिपी शेअर केलेली आहे आपण बाहेर नाही तर दोन प्लेट खाऊन पाणीपुरी खातो मग ते दोन प्लेटच्या तीस तीस नमत साठ रुपये मग साठ रुपयेचे पूर्ण नाही नाही मत तर दोनशे ते अडीचशे पाणीपुरी आपण स्वतः घरी आणून बनवू शकतो बाकीचं काय हे जे असतात वटाणे आणि हे बाकीचं काय हे होऊन जाईल एक ले झालं शंभर रुपयाची आत आपली पाणीपुरी घरात नाही नाही मग तर दहा ते पंधरा माणसाची पाणीपुरी घरात होते ले झाले एक शंभर ते दीडशे रुपयेमध्ये आतिस जर झालं तर दीडशे रुपयेच्या आत पंधरा माणसाचे आणि मन भरून खायसारखे बरं असं बी नाही ते प्लेटमध्ये थोडंसं सहा दिले झालं मन भरून खायासारखी पाणीपुरी भरपूर होते आता आपण तीन प्लेट घेतलं तर आपले ऐंशी रुपये जातात त्याच्याऐवजी आपण घरात जर केली तर मग पोटभर सगळेच खातात बरं आणि त्याच्यात मेन हेल्दी आणि बाहेर जे खातो आपण ती अनहेल्दी असते माहीतच आहे कोणाकोणाला आणखीन भरपूर असे हे झालेले आहेत आता मी ॲड केलेलं आहे रगडा त्याच्यावर टाकत आहे थोडंसं मीठ मसाले पूर्ण थोडंसं लाल तिखट धना मसाला जिरा मसाला चॅट मसाला सगळंच आपण ॲड करायचं ह्याच्यात जर हे काहीच जरी नसलं तर आपली साधी सिंपल एक चॅट मसाल्याची पुडी असते लय झालं ती आपल्याला दहा ते पंधरा रुपयामध्ये मिळून जाते मग ती जरी टाकलो तुम्ही बस तर होऊन जाते आणि आपल्याला काही चिंचाचा कोळ जरी नसला तर टमॅटो सॉस सगळ्यात अतिउत्तम असं हे आहे थोडंसं टेस्ट थोडं हे होईल परंतु भागून जात आहे बरोबर आहे अशा प्रकारे आता मी मॅशरनं मॅश करून घेते टोमॅटो सॉस काय टमाटे आणि गुळच असतो त्याच्यात बरोबर आहे त्याच्यासाठी थोडं ता आपण टाकू शकतो टोमॅटो सॉस मी चिंचचा कोळ पण करून घेतलेला आहे आता मी दाखवेनंच पुढे चिंच वगैरे मी असं मॅश मॅश वगैरे करून त्याचं व्यवस्थित पाणी गोड पाणी बनवून घेत आहे गोड पाणी करण्यासाठी पण दाखव सांगते मी काय काय लागते अशा प्रकारे झालं आहे आपला मस्त रगडा आता हिरवे पा हिरवे सॉरी तिखट मिरचीचं पाणी पण बनवून घेत आहे लगेच हिरवी मिरची कोथिंबीर आणि अद्रक जर असेल तर पुदिना खूपच मस्त जी मी काढून ठेवलं होतं वटण्याचं पाणी उकडताना तेच पॅननी आपण ॲड करायचं ओके मस्त असा रगडा झालेला आहे असं जरी आपण चपातीसोबत खालणं अप्रतिम लागतं रगड्यामुळेच पाणी एक टेस्ट भारी येते बरं झालं आहे मस्त असा आपला रगडा आता घेत आहे मी हिरवी चटणी बनवून तिखट पाणी ह्याच्यामध्ये घेतली आहे हिरवी मिरची कोथिंबीर आले लसूण पेस्ट ओके मस्त हे पाणी वगैरे करून घेतलं झाली आहे आपली रेसिपी पुढचा ब्लॉग काय मला शूटकांना झाला नव्हता हो त्याच्यासाठी मी एवढं शेअर केले मग आजची रेसिपी कमेंट करा लाईक करा सबस्क्राईब करायला विसरू नका बाय खात राहा आणि काळजी घ्या तब्येतीची बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी बनवून खायचं बघा अशा प्रकारे एवढं मी बनवलं आहे याच्यामध्ये चिंचं पाणी बनवलं होतं त्याच्यामध्ये गूळ आणि साखर थोडीशी ऍड केली आणि खायचा फ्रूट कलर असेल तर बीटचा कलर ही तुम्ही टाकू शकतो बघा अशा प्रकारे एवढ्या एक दुर्डी भरून प्लेटात पाणीपुरी मी तळून ठेवले आहेत कांदा कट केला आहे शेव घेतला टमाटो घेतले आणि आपले जे सगळे चाट मसाला वगैरे बनवून ठेवला होता बारीक शेव पाणीपुरी मस्त अशी सजवून तुम्हाला दाखवली आहे कसा वाटलं ब्लॉग प्लीज, प्लीज प्लीज कमेंट जरूर करा बाय काळजी घ्या